ताई इथं माशावाले होते ना, माशावाले होते ना इथं, कुठे इथं तळ्यामध्ये दहा वाजता पहिले मासेवाले बाहेर येत होते ना, आता येत नाही तर. बघा आम्ही आलो मासे घेण्यासाठी, पहिलं दहा अकरा वाजता बाहेर भेटत होते मासे, तळ्याला आलो. बघा हे तळ केवढं मोठं भरलेलं आहे, सगळं तिकडं लांब आम्ही त्या तळ्याच्या दरवाजाच्या खालून आहे तिकडं राहायला. आणि आम्ही आलो माशावाले दहा वाजता बाहेर निघत असते तर काय अजून आलेच नाहीत. किती वाजता येते ताई बाहेर? दोन वाजता बाहेर येत म्हणा, दोन वाजता खावा तो दोन वाजता तर माणूस उपाशी मरल. हा काय इथं माशावाल्याचा सगळा बारदाना आहे इथं. तसंच इथवर पाणी आलं नाही, हिरला सध्या हिर सध्या नव्हती इथं, हिर सध्या आहे हिर. मालक तुम्ही तर काय बोला बी ना, काय म्हणा अहो अहो काय म्हणाले तुम्हाला मी, तुम्ही तर काय बोला बी ना गेलात.
काय म्हणते?
हा मलाच गेले सकाळ सकाळ मासे भेटत येत,
हा आता भेटत होते पहिले, त्या टायमावर आलोय.
आता कुठे आहेत बघा बरं मासे नाही फासे नाही काय नाही,
मासे आहे ते मला तुला दिसते का ते माणसं ते झाडाच्या तोंडाला ते लय लांब आहे, दोन कि दोन दोन किलोमीटर आहे, दोन किलोमीटर.
कुठे लयच लांब गेलेत ना ते पाण्यामध्ये,
एक जण इकडं पाणी तोडायचं फाउंड आहे ते घर एक, ते शाळा.
कसे पाणी तोडत असते ना, तेव्हा का ते घर गेलं पाण्यामध्ये. आपण तेव्हा आला होता त्या घराच्या पलीकडे, त्या तिथं गेलतात है ना,
हां त्या शाळापाशी गेलतात ना, तिथल्या तिथं जवळ आता ते.
ते साळाच्या तिकडं नाही, त्याच्या बी लांब पुढे गेलतात.
हो
हे बघा इकडे हे खंडर आहे, इथं हे गाव होतं सगळं उठून गेलं.
हे तर गाव होतं पहिलं.
बघा आता हे हे घेतात का बाजारी तुम्ही?
मग आता काय कशाला?
हे घ्या आणि पाण्यात जा, हे हे पाण्यात टाका, पाण्यात जा आणि त्या तिथं जे माशावाला आहे का ते दरवाजाच्या तोंडापाशी, तिथं जाऊन त्या माशावाल्याला म्हणावं, माशावाले माशावाले आम्हाला मासे घ्यायला आलोत आम्ही.
हां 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 मला मासे द्या. आणि मी तिथवर जाऊस तर नाही अर्ध तळ्यातलं पाणी प्यायची गाडी यायची मला.
कसं
हे हा नाही यायला पाहिजे ना.
ते त्याच्यावर त्या लाकडाने बसायचं आणि हाणायचं, त्याला काय
अरे ज्याचं काम त्यानेच करावं लागतंय, कोणी बी नसते जमत.
बघा ना इथं माप फीप सगळं तसंच आहे ना. हे जाळे
आता दोन वाजता यायचं म्हणून सांगितलं ना तुला.
काय दोन वाजता मी नाही येणार आता तुमच्या संग.
हां
मा त्या माशावाल्याची चप्पल इथंच.
चला आपलं
हा
कोंबडी फेवडी आणू चिकन, काय करावं
काय कोंबडे फिमडे आणून काय करू, अवघड आहे.
अरे आधी कोंबडी खाऊन पुन्हा मासे खाऊ. चल दोन वाजता यायचं ना.
तसं नसतंय. मासे खाण्यासाठी तुम्ही मला आज काही स्वयंपाक करू दिला नाही काय नाही, म्हणे म्हणे चल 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 आपल्याला स्वयंपाक करायचा नाही काय नाही, पहिले मासे आणायचे तर आणि तिकडून मग मासे आणून खायचे आधी पुन्हा मग हे करायचं.
अरे बाबा दहाला भेटत होते, दहाला बाहेर निघत होते.
ते आता दहाला भेटत होते तुम्हाला रोज जा म्हणते बरं मालक. आलाय तसं कारखान्याहून आलात तसं दोन महिने झालं आपल्याला, दोन महिन्यातून तुम्हाला एकच वेळेस म्हणते एकदाच मासे आणून चारा.
अरे म्या बी राग राग आज म्हणलं बायकोला मागं टाकूनच न्यायचं बरं, मासे जाणार दहा वाजता, पण आता त्या दोन वाजता भेटणार तर मी काय करू त्याला सांग
काय करावं आता नेमकं, करावंच काय?
काय करावं.
जाऊ द्या, मासे जरी नाही भेटले तरी बी आपल्याला तळं बघायला भेटलं ना, हे का नाही?
सगळं बघाय भेटलं
लय लांब जाऊ नका, गाळा असतो जणू मग तळ्यामध्ये, लय लांब जाऊ नका.
गाणं करतो ना जरा. अहो मासे कुंकड भेटते ना आम्हाला, माशावाल्याचा नंबर पाहिजे होता.
आयला आता
आहे का तुम्हाला माहिती?
जुन्या रुई रस्त्याला, जुन्या रुईला मी तरी त्या कशाला गेलो होते राईड दादा.
तिथंच आहे की मग आम्ही ती शाळा पाण्यात बुडलेली इथं.
अहो मग तिथंच असते राव. मग आता आज माणसं आहेत का तिथं?
माणसं कोणीच नाही भुया तर मग मदत.
कोणीच नाही.
मग नाही आज मासे भेटले नाही घेऊ. त्याच्यात आपल्याकडून मग ते डोंगराचं ऑपरेशन झाले ना, त्याच्यामध्ये भरीच असतोय.
बरं बरं तेच म्हणलं कोणीच दिसेना इकडं काय मिळ.
हा.
बरं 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 बरं
हा.
नंबर तरी भेटेल का त्यांचा?
नंबर काय करायचा आहे त्यांना नाही म्हणल्यावर राहू द्या तिकडे, जाऊ द्या चला.
बरं बरं पुन्हा पुन्हा द्या फोन लावतो तुम्हाला. हा इथं कोणी काहीच नाही इथं अजून.
फोन लावून विचारलं तरी त्या माशावाल्याचा मेळ नाही लागला. मासे जरी नाही झालं बघणं घेणं तर तळ तर बघणं झालं ना.
हो बघ बघ डॅम.
डॅम डॅम म्हणते त्याला.
बरं चला ना, चला काय तर नियोजन लावू चला.
काय चालायचंच आता, चालायचंच आहे आता.
ये आता तू मागून, मी जाऊ का?
अय एवढं झालं काय पाहू आपण दोघं जण चला.
पवायचं खरं आहे, तू हलकी मी भारी.
हां
त्या पाण्यात हां आणि एखाद्या खड्यात गेली तर मला वरी वडायला
मग काय काय थोडंच काकाला घेऊन एकामेकाला जायचं. तुमचं तुम्ही पवायचं, माझं मी पवायचं. मी खड्यात किती बी जाड माणूस असलं तरी पाण्यामध्ये खड्यात जात नाही माहिती का.
खड्यात वडायला जात नाही ते.
माझ्यापेक्षा दुप्पट असलं तरी बी
<laughs> कुठं बी खडे आहेत, उगा नको नादाला लागू.
खडे काय करायचं मग. खडे असले म्हणून काय झालं, पवायचं ना.
हा बघ तिथंच परसभर खडा घेऊ.
मग असला तर असला, त्याला काय पवायचं म्हणजे पवायचं.
गपकन खाली गेल्या दिसायची बी नाही कवाची कुंकड गेली.
तर पहिल्या स्टार्टला का नाही, म्हणजे पहिल्या स्टार्टलाच म्हणते या, हे तर आमच्या आत्याचं गाव होतं, हेच आमच्या आत्याचं गाव होतं. हे हे गाव रुई आहे, रुई. आणि आमच्या आत्याचं घर त्या तिथं होतं पलीकडं ते समोरचं.
हे काय इथं हे ते ते पलीकडे ते बाबळीच्या पलीकडे
हे घर आहे का ह्याच्या पुढचं दिसतंय का ते थोडंसं पांढरं का इकडं इकडं का हे हे उरचं पांढरं दिसतंय का, हे आमच्या आत्याचं घर आहे.
बाबळीचं
आम्ही लहान लहान असायचात आणि आम्ही आमच्या आत्याच्या गावाला यायचं तर मदतून वाट होती. तुम्हाला दावते हां. हे जे आहे का नदी, तर हे ते द दरवाजा आहे का त्या तळ्याचा, तिथूनच अशी मधून वाट होती.
त्या दार आहे तिथूनच होते, तिथूनच होते.
तर इथं जत्रा लई भारी भरायची रुईला. तर आम्ही मधल्या वाट्याने चलत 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 यायचं आणि इथं आम्ही आम्ही आत्याच्या इथं यायचं जत्राला. आणि चलत यायला जायला आम्ही आमच्या जिजीला नावाला म्हणायचं लय कटाळा येतो या नगा आम्हाला. आपण पहिला तर इलाज बी नव्हता, पण जे आबा आमचे आजी आजोबा निघले की आम्ही त्यांच्या मागं पळायचं, जत्राला आम्हाला यायचंय म्हणून पळायचं. आणि आम्ही यायचं जत्राला तर आम्हाला दोनदा नदी, एकच नदी इकडून अशी आली होती आणि इकडं कॉर्नर मारून इकडं खाली गेली होती. तर आम्हाला एकच नदी दोन वेळेस ओलांडावं लागायची. तर आणि एका जागावर चांगलं कमरा इतकं पाणी असायचं. आणि आमच्या आबाने काय करायचं, आमच्या आजोबाने असं बगलात धरायचं आम्हाला आणि हं एका हातात एका जणाला इकडल्या बगलात, एक जणाला तिकडल्या बगलात धरायचं आणि आम्हाला उचलून पाण्याच्या बाहेर आणून टाकायचं.
बाहेर नाही टाका.
आणि पुन्हा मग जाताना बी तसंच आणि येताना बी तसंच.
सांगा की तुम्ही तुमचं काहीतरी उलसक, पण मी आल्यापासून तळ झालं म्हणा काय.
आता तू हो मग तेच ना, आपलं लग्न झाल्यापासून तळं झालं.
पण मी लहान होते तेव्हापासून तळ होणार आहे तळ होणार आहे असं म्हणायचे.
हां हां पण नदी मला काय माहिती कोण गेली तिकडे दाराकडे गेली ते तुला माहिती आहे.
आणि माहिती का आता मी ते तरी विचारा ना, तुझ्या आता आत्याचं गाव कुठं गेलं, कुठे तुझी आत्या असं तरी म्हणतात का?
हे थोडं ध्यानातच राहील ना. मग इथून कुठे गेले ते?
तेव्हा का ते ते तिकडं बंगले दिसत का तेव्हा ते डोंगराच्या पुढशी,
कुठे? हा तिकडे आहेत काय?
त्या डोंगराच्या पुढशी तिकडं गेलंय. आता सगळी रुई इकडून उचलून डोंगराकडे गेली या, नाही दिसत तिथं रुई म्हणून दिसतच नाही, गावात दिसत नाही.
अरे काय दिसतच नाही ते खड्यात, हे एकच घर दिसत.
हे रा तळ्याच्या कडीला आहे म्हणून दिसतंय, नाही तर असं दिसतच नाही.
हां बरं
आता चालायचंच आहे, पण लहानपणीच्या आठवणी इथं आल्यावर जाग्या झाल्या ना.
आता मला बी आठवण कराय माझ्या गावाकडे जावं लागेल
अ नाही जायचं इतक्या लांब, नाही नाही नाही, इथंच बघा तुम्हाला काय फिरवायचं तर तुम्हाला कुठं फिर काय.
का? मग कुठल्या ढावाहून उड्या मारित होतो तुला मी बी धावतो ना आता. मी कुठल्या ढावाहून उड्या मारित होतो लहानपणी.
हां
आमची नदी कुठून कुठे गेली, माजलगावची नदी आमची कच्ची नाही.
हां <laughs> पण मग आमच्या इकडं चालत कराय तुम्ही.
हां तुमचे हे तो तळ हां माजलगावचं तळ बघितलंस का आमचं?
एवढंच आहे काय तळ आहे माजलगावचं तळ? तुम्ही खरं मला दाखवलंच नाही.
असले दोन तीन तळे घाली गा दोन तीन तळे घालावं लागते ना असले.
तुम्ही घेऊन जातो म्हणलं होतं ना खरं माजलगावच्या तळीला मला. हम्म
हां लागले सांगाय तुझ्या तळ्याचं नवल
कसलं आहे ते? आता झाले हो तळ, पण यंदा पाणी लय मोठं आहे ना मालक, नाही का नाही?
नाही तरी पण बरंच पाणी साठतंय ना. हो
लय भारी वाटायला. त्या तिकडं पाखरं जायचं का पलीकडे त्या तिकडं का?
न गं बाबा, चल आपल्या घरी चल, भूक लागली रे.
आता कसं कसं लावता माशाचं नियोजन?
आता माशाचं नियोजन नाही लागायचं आता, दोन वाजता म्हणल्यावर कसं मिळ लागायचं.
या ना मग तुम्ही दोन वाजता पोराला घेऊन या
बरं बघू, आधी चिकन तर आणू, रविवार आहे ना आज.
बघा. मग चिकन काय आणायची गरज आहे, माशाचं काय पाहिजे होते.
मग जाऊ दे मग आज कॅन्सलच, बेस्टलं तर मासे खाऊ नाही तर मग काहीच खायचं नाही.
काहीच खायचं नाही, चटणी भाकर करून खायची.
चल चटणी भाकर करू. मस्त.
चला हे घे तरी घे ना, ह्या तरी घ्या ना आपल्याला.
काय करायचे रे?
काय करायचंय आपण बी पलीकडाकडीला मासे धरू.
हां
अहो घ्यावं ऐका जा,
नाही ते एक काम करू, गाडी इथंच राहू दे, असं जाऊ, इथं तर गाव आहे आपलं, तसं त्यांच्याकडून मासे घेऊ.
तसलं नका बोलू, नाटकं बोलू नका. ऐका ना, खरं खरं म्हणाले हो का इथं जाळ आहे पुन्हा ऐका ना, अये
<laughs> चल बाबा चल, तुझं ऐकून मग सगळी वाट लागत. चल
<laughs> ऐका की, ऐका ना माझं, ऐका ना थोडं.
मी काही ऐकत नाही.
<laughs> इकडं बघा ना, ये हे बी घेऊन जाऊ आणि ते बी घेऊन जाऊ, पलीकडून आपल्या गाडीवर टाकून घेऊन.
अरे साधं नसतं, एकदा पलटी हाणली का नाही मुंडकं खाली पायवर ये, ज्याचं त्यानंच करू जाणं.
हां मुंडकं खाली.
चल
<laughs> काय बाया, अकर नशिबातच नाहीत मासे खायचे. जसं ऑपरेशन झालंय माझं तसं मी मासेच खाल्ले नाहीत.
चला
मालका सगळं जबरदस्ती केली तर म्हणले तुझं नीट चांगलं राहू दे, वर्षभर तुला मासेच खाऊ घालायचे नाहीत, म्हणून त्यांनी मला मासे खाऊ घातले नाहीत. आता लय माशाची तलप आली म्हणून मी आले इकडं, तर काय मला मासे भेटले नाहीत काय नाही. तर
आता चांगलं झालं, आता मासे खाऊन वाटोळ करून घ्यायची. चल
बघा तसेच म्हणून म्हणून मला त्यांनी खाऊ दिलं नाही. माणसाचा जन्म एकदाच यायचा आणि एकदाच जायचा आहे, मग नका का खायचं पिचं सांगा बरं.
हा एकदा यायचं आहे खा रे बाबा, पण आता ते देवालाच काळजी.
काय नाही देवाला काळजी, देवाने जन्म घातलेला आहे खाऊन पिऊन मस्त राहा म्हणून.
हम्म. म्हणलं असं चार दिवस वाचायची, हिला मासे नको भेटायचे. चल.
हो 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 वाचायचे.